शुक्रवारी सकाळी परिवहन महामंडळ जत आगार येथे होळी करणार अशोक गरड. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ सांगली विभाग जत आगारमार्फत श्रावण मासानिमित्त जत ते 11 मारुती दर्शन, जत पंढरपूर अक्कलकोट, औंध गोंदवले, शिखर शिंगणापूर, आदमापूर, कोल्हापूर, त्याचबरोबर मार्लेश्वर गणपतीपुळे पावस या ठिकाणच्या देवदर्शनाची सोय श्रावण मासानिमित्त देवदर्शन करा लालपरी सोबत ही योजना राबवली असून, मात्र सनमडी येथील काही महिलांनी 23 जुलैला ऑफिसला संपर्क करून माहिती घेऊन स्टेज आणि किलोमीटर काढून रक्कम ठरवून तारीख फिक्स करून या गाड्या उपलब्ध करून दिल्या नाहीत. महिलांनी अक्षरशः परिवहन मंडळ जत आगार येथे हेलपाटे मारून सुद्धा परिवहन मंडळाच्या अधिकाऱ्यांनी दाद घेतले नाही. परिवहन मंडळमार्फत राबवली ही देवदर्शनबाबतची योजना ही शुद्ध फसवणूक असून या संदर्भात शुक्रवारी सकाळी जत आगार येथे त्यांनी काढलेल्या पत्रटाने होळी करण्यात येणार आहे. जर 9-10 ऑगस्ट रोजी गाड्या उपलब्ध करून न दिल्यास जत आगार येथे धरणे आंदोलन करण्याचा इशारा युवा नेते अशोक गरड यांनी दिला आहे.